अरे अरे नको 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 हात घालू डेऱ्यात! अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! वरी मला म्हणतय दे लवकरी, दूध ठेवीन शिंक्यावरी, मला म्हणतय दे लवकरी. दही दूध खाऊन मडके फोडून टाकीले दारात! दही दूध खाऊन मडके फोडून टाकीले दारात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात! अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! दोरा बांधूनी पायाला, तुला बांधीन उकळाला! दोरा बांधूनी पायाला, तुला बांधीन उकळाला! उखाळ उपटून घर घर फिरून टाकीले दारात! उखाळ उपटून घर घर फिरून टाकीले दारात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात! अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! एक जनार्दनी राधा, लागू नको कृष्णाच्या नादा! एक जनार्दनी राधा, लागू नको कृष्णाच्या नादा! सावळे रंग गोजिरे भरले मनात! रूप सावळे रंग गोजिरे भरले मनात! तुला गोडीन सांगते मारीन गालात! तुला गोडीन सांगते मारीन गालात!